नमस्कार, साहित्य सखीमध्ये सर्व काव्यरसिकांचे मनापासून स्वागत. सर्व आंबा प्रेमींसाठी आज एक कविता मी आपणासमोर सादर करणार आहे. कवितेचे कवी अनामिक आहेत, पण ज्यांनी कोणी लिहिले अतिशय मजेशीर कविता आहे. ऐकूया तर आजची कविता. पायरीचा रस आणि हापूस थोडा कापून, पायरीचा रस आणि हापूस थोडा कापून, वजन काटा 2 महिन्यांसाठी ठेवला आहे झाकून. पायरीचा रस आणि हापूस थोडा कापून, वजन काटा 2 महिन्यांसाठी ठेवला आहे झाकून. कैरीची डाळ आणि झक्कास पन्ह थंडगार, कैरीची डाळ आणि झक्कास पन्ह थंडगार, रात्री पण आईस्क्रीमचा मारा चालला आहे फार. व्यायाम करायचा निश्चय, व्यायाम करायचा निश्चय येणाऱ्या सोमवारचा करून, वजन काटा 2 महिन्यांसाठी ठेवला आहे झाकून. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच खायची ओल्या काजूची उसळ, उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच खायची ओल्या काजूची उसळ, आणि चव बदलायला कधीतरी लागते मग मिसळ. रसरशीत बिठ्ठ्या चोखताना सगळं तोंड जातंय माखून, वजन काटा 2 महिन्यांसाठी ठेवला आहे झाकून. काहीही न करताच येतोय रोज इतका घाम, काहीही न करताच येतोय रोज इतका घाम, वजन कमी करण्यासाठी वेगळे नको काही काम. हाताची बोटं पायाच्या बोटाला टेकतात अजून वाकून, हाताची बोटं पायाच्या बोटाला टेकतात अजून वाकून, म्हणून वजन काटा 2 महिन्यांसाठी ठेवला आहे झाकून, वजन काटा 2 महिन्यांसाठी ठेवला आहे झाकून. कशी वाटली कविता कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आपल्या साहित्य सखी या यूट्यूब चॅनलला. अशीच एक नवीन कविता घेऊन पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
आजच सबस्क्राईब करा साहित्य सखी या आपल्या यूट्यूब चॅनलला आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनवरही क्लिक करा, कारण साहित्य सखी घेऊन येत आहे साहित्याच्या महासागरातला एक एक मोती फक्त तुमच्यासाठी.